गाडी काय काय गाडी काय.
तर आम्ही निघालो आम्ही निघालो होतो, पण निघताना चावी वरतीच राहिली गाडीची. मग दिव्या गेली आणायला. माहेर काय करतो? वडा खातो. नमस्कार मित्रांनो, तर दिव्या आली आता. दिव्या हरवली होती, दिव्याने घेऊन गेले होते. तर आमची चावी विसरली होती, तर आम्ही चावी घेतली आमची. बघा मित्रांनो, दिसतंय बरोबर व्यवस्थित.
तर हाय गाईज, आज आम्ही चाललो आहेत मिसळ खायला, कारण आज माहीरने हट्ट पकडलेला मिसळ खायची आहे म्हणून. सो म्हटलं चला माहीरला घेऊन आम्ही मिसळ पाव खायला निघालो. तर चला मग.
तर मित्रांनो, आम्ही खायला आलो मिसळ आणि दिव्या आणि माहीर जागा नाही म्हणून थांबलेत. फुल रिझर्व आहे. हा मिस मिसळ म्हणून आहे आणि मिस्टर वडा. माहेरला घेऊन आला तो पार्सल, त्यातला माहेर बाबा वैतागून वैतागून खायला लागलाय.
तर फायनली आमची मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मिसळ दिसते. तर बघूया टेस्ट कशी आहे त्याची. तर तर चला मग आता स्टार्ट करूया खायला. यम्मी. माहीरला तर खूप आवडते, मलाही आवडते आणि माहीरच्या पप्पालाही मिसळ खूप आवडते. सो आम्ही टेबल चेंज केला कारण तो घाण होता. मग आम्ही क्लीन टेबलवरती आलो आणि मिसळ खायला स्टार्ट केली.
घे ना पुढं ती प्लेट.
टेस्ट तर अप्रतिम होती, खूप यम्मी होती मिसळ. माहीरनेही स्टार्ट केलं खायला, मीही खाल्लं. माहीरच्या पप्पांनी लस्सी मागवलेली, लस्सीही छान होती. सो चला गाईज, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.